एखाद्या माता माऊलीला नऊ महिने नऊ दिवस पूर्ण होऊ द्या आणि त्या माता माऊलीच्या पोटामध्ये असंख्य वेदना व्हायला लागल्या. एक असंच लग्न झालेलं जोडपं, बाळ पोटात आहे, पोट दुखायला लागलं म्हणून एक आई दवाखान्यामध्ये गेली. बरं माता माऊल्या तुम्हाला अनुभव आहे. दवाखान्यामध्ये गेली, डॉक्टरांनी सोनोग्राफी केली. दोघंही नवरा बायको दवाखान्यात गेले, डॉक्टरांनी सोनोग्राफी केली आणि डॉक्टरांनी सोनोग्राफी केली तर तिच्या पोटामध्ये बाळ आडवं आलं होतं त्या ताईच्या. महाराज डॉक्टरांच्या डोळ्याला पाणी आलं. डॉक्टर साहेब त्या ठिकाणी काहीच बोलले नाही. त्या बाईचा नवरा बाहेर फिरत होता, त्यांच्या जवळ गेले, आवाज दिला, पाटील, ओ पाटील. काय डॉक्टर साहेब, माझं बाळ तर ठीक आहे ना डॉक्टर साहेब? डॉक्टर साहेबांनी सांगितलं, पाटील मला माफ करा, तुम्ही थोडासा येण्यासाठी उशीर केला, तुमच्या बायकोच्या पोटामध्ये बाळ आडवं आलंय, एक तर मी तुमच्या पत्नीला वाचवू शकतो, नाहीतर तुमच्या बाळाला वाचवू शकतो, सांगा लवकर काय करायचं. त्यावेळेस त्या पाटलाने सांगितलं, डॉक्टर साहेब अहो माझं बाळ जगात नाही राहिलं तरी चालेल, पण माझ्या पत्नीला तेवढं तुम्ही वाचवा. पण ज्यावेळेस तो डॉक्टर साहेब आत गेला ना, आईचं प्रेम सांगतो बरं, निर्भय प्रेम. जेव्हा डॉक्टर साहेब आतमध्ये गेले, डॉक्टर साहेब आत गेले आणि ते डॉक्टर साहेबाच्या डोळ्यातले अश्रू त्या बाईने बघितले आणि लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त. अरे लेकराला भूक लागल्याच्या नंतर आईला सांगायचं काम पडत नाही, वासराला भूक लागली की आईला गाईला पाना आपोआप येत असतो. त्यावेळेस ते डोळ्यातले अश्रू पाहिले आणि विचारलं, डॉक्टर साहेब काय झालं माझ्या बाळाला, माझं बाळ तर नीट आहे ना? असं म्हटल्याच्या नंतर त्या डॉक्टर साहेबांनी जवळ आले आणि डॉक्टर साहेबांनी सांगितलं, बाई अहो कशाला डॉक्टर झालो काय माहीत बाई, माझ्यावर आज मोठं धर्मसंकट आलंय, आज तुमच्या पोटात बाळ आडवा आलंय, एक तर मी तुम्हाला वाचवू शकतो नाहीतर तुमच्या बाळाला वाचवू शकतो, सांगा लवकर काय करायचं, सांगा लवकर काय करायचं. असं म्हटल्याच्या नंतर त्या बाईने डॉक्टर साहेबांचा हात धरला, आपले अश्रू पुसले आणि डॉक्टर साहेबाला सांगितलं, डॉक्टर साहेब भगवान श्री पंढरी पांडुरंग परमात्म्याची शपथ घेऊन सांगते डॉक्टर साहेब, माझा प्राण गेला तरी चालेल पण माझ्या बाळाला सुखरूप बाहेर काढा. हे प्रेम फक्त जगात आईच करू शकते मायबाप, दुसरं नाही कोणी करू शकत. अरे आपलं थोडंसं बोट कापलं तर आपण दिवसभर हात धरून बसतो, पण जेव्हा शिजरची परिस्थिती असते ना त्यावेळेस इथभर पोट कापून जन्म देणारी या जगात फक्त आईच असते, दुसरं कोणीच काही करू शकत नाही. म्हणून असं म्हणतात, हम्म आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही, आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही, अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही.
तुझ्या मूर्तीवाणी आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला आई तुझे उपकार फिटणार नाही.
आई तुझ्या मूर्तीवाणी हो, आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला आई तुझे उपकार भेटणार नाही. अनमोल जन्म दिला आई तुझे उपकार भेटणार नाही.
अनमोल जन्म दिला आई तुझे उपकार भेटणार नाही. अनमोल जन्म दिला आई तुझे उपकार भेटणार नाही.
बालपणी मी खेळ खेळीत दिसत होतो तान्हा.
खेळ खेळतो दिसत होतो तान्हा.
अमृताहुनी गोड पाजला तू पान्हा.
अमृताहुनी गोड पाजला तू.
आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला आई तुझे उपकार.
अनमोल जन्म दिला
आई तुझ्या मूर्तीवाणी हो, आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. अग अनमोल जन्म दिला आई तुझे उपकार पेटणार नाही. आई थोर तुझे उपकार. नऊ महिन्यानी नऊ दिवसानी केले कृतार्थ जन्म देऊनी देऊनी थोर मला आई थोर तुझे या जगात आई वडिलांसारखं प्रेम कोणी करत नाही, म्हणून सती मातेला आलिंगन.